हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा आता आहे संध्याकाळची वेळ आणि मी इथे भोपळ्याची भाजी बनवत आहे रात्रीच्या जेवणामध्ये. यासाठी ना मी फक्त जिरी मोहरीची फोडणी देऊन कापून घेतलेला जो भोपळा आहे ना तो फोडणीला टाकला आणि थोडासा एक दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कच्च्या शेंगदाण्याचं वाटण टाकलेलं आहे. थोडासा असा रस्सा करणार आहे, जास्त नाही. भाजीवरती झाकण ठेवते म्हणजे भाजी पटकन शिजेल. आणि संध्याकाळ झालेली आहे, दिवा लावायची वेळ झालेली आहे, तर देवासमोर दिवा लावून घेते. आणि बघा इथे दुधी भोपळ्याची भाजी छान अशी शिजलेली आहे, तर ती एका वाटीमध्ये काढून घेते. म्हणजे काय होतं, आपण रात्री जेवलो ना की त्याच्यानंतर जास्त भांडी घासायला पडत नाहीत आणि जेवल्यानंतर बघा खूप आळस येतो, भांडी घासायची सुद्धा इच्छा राहत नाही. त्यामुळे मी जमेल तेवढं ना आधी रिकामी करून घेते भांडी आणि ती घासून घेते, म्हणजे जेवल्यानंतर पटकन ताटं वगैरे धुतले की झालं. लगेचच चपातीसाठीचं पीठसुद्धा मळून घेतलं आणि देवीला नैवेद्य दाखवून देवीची आरती करून घेतली. आता हा आहे नेक्स्ट डे म्हणजेच ललित पंचमीचा दिवस, शुक्रवार. इथे मी घटासाठी झेंडूच्या फुलांची माळ बनवत आहे. पहिल्या दिवशी तर आपण विड्यांच्या पानांची माळ बनवतो, त्यानंतर वेगवेगळ्या फुलांच्या व पानांच्या माळा आपण बनवू शकतो, जसं की झेंडूची माळा आहे, त्यानंतर तुळशीपत्र आहे ना ते मंजिरीसहित आपल्याला घ्यायचं आहे, त्याचीसुद्धा माळ बनवता येते. त्यानंतर बेलपत्र आहे, बेलपत्राची माळ बनवू शकतो. गुलाबाच्या फुलांची किंवा जास्वंदीच्या फुलांची माळसुद्धा तुम्ही घटाला घालू शकता. तर आज ललिता पंचमी आहे. तसं तर नवरात्रीतील सर्वच दिवस हे अतिशय शुभ मानले जातात, पण त्यातल्या त्यात ललिता पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे दिवस विशेष मानले जातात. या दिवशी आपण श्री सुक्ताचं पठण करू शकतो किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकता. नऊ दिवस शक्य असेल तर तुम्ही नऊ दिवससुद्धा करू शकता, पण जर नाही जमलं तर या दिवसांमध्ये तरी म्हणजे पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी तरी तुम्ही हे नक्की करा. आणि ललिता पंचमीला विशेष करून ना देवीवर कुंकुमार्चन केलं जातं, म्हणजे कुंकवाचा अभिषेक देवीला घातला जातो. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण माता लक्ष्मीला कुंकू हे खूप प्रिय आहे. त्यामुळे कुंकाने जर आपण देवीचा अभिषेक केला म्हणजेच कुंकुमार्चन केलं ना तर देवी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते. तर बघा इथे झेंडूच्या फुलांची छान अशी माळ तयार झालेली आहे, तर ती घटाला घालून घेते.
आणि बघा, आज मी ही साडी घातलेली आहे. ॲक्च्युली आज हिरवा रंग आहे, पण माझ्याकडे जी हिरवी साडी आहे ना ती खूप हेवी आहे, त्यामुळे मी ही साडी घातली. याच्यावरती मी चिकनचा व्हाईट कलरचा ब्लाऊज घातलेला आहे. याची जी स्लीव्ज आहे ना ती पफ स्लीव्ज आहे आणि खाली अशा प्रकारे मी इलॅस्टिक लावलेलं आहे, जेणेकरून वजन कमी जास्त झालं तरी स्लीव्ज व्यवस्थित येतील. त्यानंतर या बांगड्या घातलेल्या आहेत आणि हे मोत्यांचं गळ्यातलं आहे बघा, आणि एका हातामध्ये वॉच घातलेला आहे. तर अशा प्रकारे आजचा लुक आहे. माझा आजचा लुक आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.